नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyam yt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आपण जाणार आहोत art festival बघण्यासाठी आणि त्या आर्ट फेस्टिवलमधले कोणकोणत्या प्रकारची आर्ट आपल्याला पाहायला मिळतात ते चला आता आपण पाहूयात. तर मंडळी, तुम्हाला मी आज घेऊन आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल जवळील kala ghoda या इथे. तर या इथे आणण्याचं कारण एवढंच की या इथे आज आहे कलाकारांचा उत्सव म्हणजेच art festival. तर या आर्ट फेस्टिवलमध्ये आपल्याला विविध प्रकारच्या कला पाहायला मिळणार आहेत. अनेक वस्तू या इथे प्रदर्शनासाठी मांडलेल्या आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर ह्या उत्सवात आता आपण सामील होऊया. तर जातानाच प्रथम आपल्याला समोर हा जो गेट दिसतोय तो गेट बनवलेला आहे प्लास्टिकच्या रिकामी बॉटल्सपासून. Kala Ghoda art festival. तर ह्या आर्ट फेस्टिवलमध्ये आपल्याला विविध प्रकारचे असे स्टॉल्स लावलेले दिसत आहेत आणि त्या स्टॉल्समध्ये वेगवेगळे प्रकारच्या वस्तू प्रदर्शनासाठी मांडलेल्या दिसत आहेत, ज्यामध्ये काही कपड्यांचे आहेत, काही खाण्याचे आहेत, तर काही वस्तूंचे आहेत. कचऱ्याच्याही कुंडीला असा सुबक रूप देता येईल ही कल्पना फक्त एक कलाकारच करू शकतो. याची जाणीव या कचरा कुंडीकडे पाहिल्यानंतर आपोआपच मनात येते.
या अशा चित्रांकडे पाहिल्यानंतर मनात नेहमी एक प्रश्न येतो, कसं काय चित्रकार आपल्या मनातील भाव एका कोऱ्या कागदावर रेखाटून निसर्गात असणाऱ्या असंख्य रंगांची मनसोक्त उधळण करत कशी काय इतकी सुंदर चित्र तो तयार करू शकतो. समोरच दिसणाऱ्या ह्या पुतळ्यावरील कला आपल्याला पाहायला मिळते, ती म्हणजे या पुतळ्यावरील ड्रेसचं नक्षीकाम. या पुतळ्यावरील ड्रेस हा धाग्यांच्या रेळीपासून बनवलेला आहे. तसंच बाजूच्या ह्या पुतळ्यावर बटनांपासून डिझाईन बनवलेली आपल्याला पाहायला मिळते. तसंच काही कपड्यांच्या तुकड्यांपासून ड्रेस, तर काही पुतळ्यांवर मेजर टेपचा उपयोग करून सुंदर अशा डिझाईन केलेला आपल्याला पाहायला मिळत आहेत. पाच तत्व एकमेकात मिसळल्यानंतर जी ऊर्जा निर्माण होते त्या ऊर्जेचं प्रतीक म्हणून हा घोडा या येथे ठेवण्यात आला होता. त्याचप्रमाणे ह्या आर्ट फेस्टिवलमध्ये अनेक प्रकारचे स्टॉल आपल्याला पाहायला मिळणार आहेतच. त्याच स्टॉलपैकी हा एक स्टॉल आहे ज्यामध्ये विविध प्रकारचे लॅम्प आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि घरातील सजावटीचं काही सामान देखील पाहायला मिळतंय. समोरच आपल्याला हा एक कलेचा मॉडेल दिसतोय आणि ह्या मॉडेलचं नाव आहे शंखनाद. आणि हा मॉडेल ज्याने बनवला आहे तो कलाकार म्हणजेच उमेश पेडणेकर. ह्या कलेविषयी आपण त्यांच्याकडनं अधिक माहिती मिळवूया. हे काय कन्सेप्ट आहे नक्की?
बेसिकली हे एक शंखचा मंडला आर्ट आहे, शंखचा प्रोटोटाईप आहे, 3D मंडला. तर आपण एक अँग्युलर फॉर्ममध्ये बघणार तर ते एक शंख दिसणार तुम्हाला.
अच्छा.
आणि जर समोरनं बघितलं तर एक 3D मंडला दिसणार तुम्हाला. तर बेसिकली हे असं आहे की जेव्हा आपण शंख वाजवतो तर त्यातनं एक ओम साऊंड निघतो जो 432 हर्ट्झ फ्रिक्वेन्सीवर व्हायब्रेट करतो.
नाद निघतो. ओके.
तर त्या 432 हर्ट्झ फ्रिक्वेन्सीचं जेव्हा आपण सिमॅटिक स्टडी करतो, सिमॅटिक स्टडी बेसिकली आहे की साऊंड अँड व्हायब्रेशनल पॅटर्न्सबद्दल स्टडी. तर त्यात एक इन्स्ट्रुमेंट असतो टोनोस्कोप नावाचा. तर टोनोस्कोप आपण जेव्हा टोनोस्कोपवर आपण, म्हणजे टोनोस्कोप बेसिकली एक मेटल प्लेट आहे, त्याच्यावरती आपण जेव्हा सँड पोर करतो आणि ती फ्रिक्वेन्सी जेव्हा त्या टोनोस्कोपवर प्ले करतो तर तो मेटल प्लेट व्हायब्रेट होतो आणि ते सँड आहे ना एक सर्टन पॅटर्न क्रिएट करतो जो कॉन्स्टंट नसतो वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सीवरती. तर तो त्या पॅटर्नचं इन्स्पिरेशन घेऊन मी एक आर्ट फॉर्म तयार केला आहे, मंडला आर्ट.
Mandala art.
हां, मंडला आर्ट आहे.
Okay, thank you.
Thank you so much.
आणि समोरच दिसणारे आपल्याला ही कलाकृती म्हणजेच कुंडली. कुंडलीवरती ही आधारित एक कलाकृती आहे, ती आपल्याला समोरच पाहायला मिळते. त्याचबरोबर ही एक आहे कलाकृती, ती म्हणजे एका काडेपेटीची. भली मोठी अशी ही काडेपेटी आपल्याला ह्या प्रदर्शनात पाहायला मिळते. समोरच आपल्याला जे हे आर्ट मॉडेल दिसतंय त्याला गुलामी का बक्सा असं नाव देण्यात आलं आहे. माणसाच्या ज्या मूलभूत गरजा असतात त्यावर आधारित हा पुतळा आहे. आणि त्या मूलभूत गरजा म्हणजे रोटी, कपडा आणि मकान. कलाकाराच फक्त अशी कल्पना करू शकतो. बघा, पिंजऱ्यातील पक्षी बाहेर, बाहेरचा माणूस पिंजऱ्यात. कदाचित टेक्नॉलॉजीच्या दुनियेत अडकलेला माणूस दाखवण्याचा कलाकाराने प्रयत्न केला आहे. लेदर पपेट्स आंध्र प्रदेश असं ह्या स्टॉलचं नाव आहे. यामधील बघा काही शोभेच्या वस्तू आपल्याला इथे पाहायला मिळतात, या की लेदरपासून बनलेल्या आहेत. आणि ह्या इथे पहा आपल्याला एक वेगळीच गाडी पाहायला मिळते.
आणि समोरच दिसणाऱ्या ह्या मॉडेलमध्ये आपल्याला पाषाण युगापासून ते शेतीपर्यंतचा माणसाचा प्रवास आणि शेतीपासून त्या आत्तापर्यंतचा, आणि त्याचबरोबर हे आहेत कार्टून्समधील काही सुपर हिरो आणि त्यांच्यापासून बनवलेला हा एक सेल्फी पॉईंट. अनेक अशा प्रकारचे कलाकारांचे आविष्कार, कलाकारांचे काही नमुने आपल्याला ह्या प्रदर्शनाची शोभा वाढवताना पाहायला मिळत आहेत. तर मंडळी, kala ghoda art Festival हे जानेवारी 20ला चालू झालं आहे. जानेवारी 20पासून ते जानेवारी 28पर्यंत हे चालू असणार आहे. कोणत्याही प्रकारची तिकीट या फेस्टिवलमध्ये घेतली जात नाही. हा एक आणखी सुंदर असा देखावा, शालेय शिक्षणापासून ते पायलटपर्यंतचा प्रवास या दृश्यातून आपल्याला पाहायला मिळतोय. तसाच हा एक देखावा आहे ज्यामध्ये फ्लेमिंगो पक्षी, जे की पर्यटक पक्षी म्हणजे परदेशी पक्षी आहेत आणि पाण्यात होणारं प्रदूषण या देखाव्यातून आपल्याला पाहायला मिळते. समोरच आपल्याला आणखी एक हा लॅम्पचा स्टॉल पाहायला मिळतोय. सुंदर सुंदर असे लॅम्प या स्टॉलमध्ये लावलेले दिसत आहेत.
आणखी हा एक कलेचा नमुना आपल्याला पाहायला मिळतोय. ऑक्टोपस बनवलेला आहे प्लास्टिकच्या बॉटल्सचा उपयोग करून. त्याचप्रमाणे या फेस्टिवलमध्ये आपल्याला चमड्यांपासून बनवलेल्या काही चपला पाहायला मिळतात. त्याचा हा स्टॉल्स आहे. काही हँडक्राफ्टेड वस्तू स्टॉल्समध्ये पाहायला मिळतात. या आर्ट फेस्टिवलमध्ये आपल्याला वेगवेगळ्या कलाकारांचे वेगवेगळे कला नमुने पाहायला मिळतातच आहेत. त्याचबरोबर काही सामाजिक संदेश देण्याचा देखील कलाकारांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. समोरच दिसणाऱ्या या देखाव्यामध्ये काही भोंगे आहेत आणि त्या भोंग्यांना काही कान लटकवलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. यावरून सहज लक्षात येतं की तो म्हणजे ध्वनी प्रदूषणावर आधारित असा देखावा दाखवण्याचा कलाकाराने प्रयत्न केलेला आहे. समोरच आपल्याला हा एक बायोस्कोपचा मॉडेल दिसतोय. बायो हा एक ग्रीक वर्ड आहे. बायोचा अर्थ जीवन आणि स्कोप म्हणजे व्याप्ती असा ह्या बायोस्कोपचा अर्थ होतो. हे art festival पाहण्यासाठी किंवा आर्ट फेस्टिवलमध्ये भाग घेण्यासाठी दुरून दुरून लोक येतात, आपल्या कला सादर करतात. काही अशा प्रकारचे स्टॉल लावतात यामध्ये काही वस्तू ते प्रदर्शनासाठी मांडतात.
ह्या इथे आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे झाडावरील सजावट. छत्र्यांचा सुंदर प्रकारे वापर करून झाडालाही सजवण्यात आलेलं आहे. काही चित्र लावून त्या ठिकाणी सेल्फी पॉइंट देखील बनवण्यात आलेला आहे. समोरच आपल्याला पाहायला मिळते ते एवढं अवाढव्य असं एक झाडाच्या पानाची कलाकृती आणि त्याचबरोबर प्लास्टिकचा वापर करून हा एक मासाचा आकार दिलेली कलाकृती आपल्याला पाहायला मिळते. अनेक गोष्टींचा वापर करून या ठिकाणी काही गोष्टी बनवल्या गेलेल्या आहेत. सुंदर असा हा कलाकारांचा महोत्सव पाहण्यासाठी आठवणीने नक्की जा.
तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.